गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी स्वप्ना भाग्येश कुलकर्णी. Welcome आहे माझ्या चॅनलमध्ये भाग्येश मेमरीज. आणि तुम्ही हे फोटो बघतायत ते आहेत भाग्येशचे फ्रेंड आहेत, बेस्ट फ्रेंड सचिन भैया आणि ही आहे तेजस्विनी, त्यांची बायको. काल मला तेजस्विनीने हळदी कुंकाला बोलवलेलं आणि खरंच म्हणजे दुःख तर अपार आहे, पण त्या दुःखावर फुंकर घालणारे जर लोक आपल्यासोबत असतील तर नक्कीच दुःख हलकं होतं आणि सहन करण्याची ताकद येते. ही तिच्या वहिनी आहेत दोन्ही, त्यांनी पण माझे व्हिडिओ बघतात आणि हिंमत वाढवली की खरंच खूप छान करताय तुम्ही आणि खूप छान वाटलं अशा मोटिवेशन देणाऱ्या व्यक्तीला भेटून.
लावते थांबा.
म्हणजे शोच आहे का?
शोच आहे.
हा हा, तेच ना. काय काय
सुरू आहे ना व्हिडिओ ताई?
सुरू आहे का मग? काय म्हणला?
जाऊ दे ना.
हो हो, त्याच्यामध्ये आहेत ना दोघं जण. हो, ठीक आहे.
चालते, आम्ही आधी खाऊन या, खाऊन या.
आता सुरू केलास का?
हा, म्हणूनच आम्ही बाहेर ठेवले.
अवेअरनेस जागरूक करणं फार गरजेचं आहे. आमचा जसा प्रोग्राम झाला ना, तसं आमच्या जेवढे पण फ्रेंड्स गेले ना इथून, त्यांना सगळ्यांना आमंत्रण आलं.
आणि ह्याच्या आज कोणता तरी कार्यक्रम?
जिजाऊ ब्रिगेडमध्ये. सो नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी स्वप्ना भागेश कुलकर्णी आणि मी आली आहे तेजस्विनीकडे हळदी कुंकाला. मी जसं म्हणजे सकाळी कॉल आला मला सकाळी सकाळी साडेनऊ वाजता. तेजस सांगा तुमचं नाव सांगा.
फ्रेंड, माधुरी बागल.
तेजस्विनी डाकोरे.
सो आम्ही जे समाजमध्ये जे काही आहे, म्हणजे त्यांना माहिती आहे आमचं काय चालू आहे सिंगल मदर्सचं, तर त्याच्यामध्ये मदत करणारे हात जर भेटले तर ती प्रथा लवकरच बंद होईल आणि खूप मोटिवेशननी आम्हाला बोलवलं जाते. तेजस्विनीचा कॉल आला तेव्हा मला खूप आनंद झाला की तेजस्विनीने मला बोलवलं. आणि अजून काय बोलू, म्हणजे जास्त सगळे बघताय तर काय बोलता येत नाही. तेजस्विनीच्या आई आहेत, तेजस्विनीच्या आई आहेत ह्या आणि खूप साऱ्या म्हणजे लेडीज आलेल्या आहेत. सो बाकीचं सगळं काही मग मी सांगेलच, कारण की जे काही आपलं हे आहे बदलणं गरजेचं आहे, हो की नाही? म्हणजे जी काही प्रथा आहे ज्याच्यामध्ये रिस्पेक्ट देणं कमी होतं, ते बदलणं गरजेचं आहे. सो मी नंतर ह्याच्यात ॲडिशन करेल, आणखी काही बोलेल. आता मला सगळ्यांसमोर काही बोलता येत नाही. Thanks वहिनी, thanks.
So सांगायचं एवढंच की असे जर सपोर्टिंग पीपल असतील आपल्यासोबत तर आपण नक्कीच खूप चांगल्या पद्धतीने दुःखातून पण चांगली वाट काढू शकतो. आणि खरंच तेजस्विनीचे खूप खूप धन्यवाद की तिने एवढा मान देऊन आम्हाला मला बोलवलं. खूप धन्यवाद तेजस्विनी. आणि यातील हे बाकीचे सगळे जे फोटोज आहेत आमच्या सिंगल मदर्सनी सेलिब्रेट केलेलं ऑल ओव्हर महाराष्ट्र, त्यांना भेटलेला समो सपोर्ट. आमचा हळदी कुंकू झाल्यानंतर बऱ्याच जणींना त्यांच्या बहिणींनी किंवा नंदेनी, आईनी, शेजारच्यांनी, मैत्रिणींनी हळदी कुंकाला बोलवलेलं.
आणि खूप खूप कौतुकाचं कौतुकास्पद असं आमच्या प्रोग्रामचा जो रिझल्ट आलेला आहे, त्यामुळे आम्हाला मान सन्मान मिळतो आहे. आम्हाला नाही, ॲटलिस्ट आमच्या पुढच्या येणाऱ्या पिढीला तर नक्कीच ह्याचा फायदा होणार आहे, ज्याच्यामुळे आमच्यासारख्या एक एकट्या सिंगल झालेल्या महिला, ज्यांना समाज असं कार्यापासून दूर ठेवतो, हे नक्कीच बंद होईल. आमचं हेच कार्य आहे की आम्हाला म्हणजे आम्ही जगतोय ना त्याच्या नावासाठी, तर आम्हाला त्याच्या नावाचं कुंकू किंवा त्याच्या नावाने जो मिळणारा मान होता आधी, तो आत्ताही मिळावा, बस एवढंच म्हणणं आहे. बाकी बळजबरी कोणावर नाही. ज्यांची खरंच मनातून इच्छा असते मान देण्याची किंवा खरंच ते आमच्या मनाचा विचार करतात, त्याच व्यक्ती ह्या फोटोमध्ये तुम्हाला दिसत आहेत. ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत, युक्तीच्या फ्रेंड्स आहेत, सोनिकाच्या घरच्या आहेत आणि ह्यांनी येऊन आमचं कार्य म्हणजे आम्हाला सपोर्ट केला किंवा आम्हाला मान दिला, जसं की त्या इतर व्यक्तींना देतात तसंच त्यांनी इथं पण केलं. ही माझी फ्रेंड आहे लता, जिने आमचे पूर्ण प्रोग्रामचे सगळ्यांचे मेकअप वगैरे केलेले आणि तिने मला स्पेशली घरी पण बोलवलेलं, तो पण व्हिडिओ तुम्ही बघितलेला आहे. आणि तिने माझ्या घरी येऊन स्पेशल ह्या सगळ्यांकडून वाणसुद्धा घेतलं आहे. सो अशा व्यक्तींची खरंच गरज आहे समाजामध्ये की जे आपल्याला वेगळं नाही समजत, मान देतात जसं की सगळ्यांना देतात ते. सो बघा, खूप सारे फोटो व्हिडिओ आहेत आणि सपोर्टिव्ह व्यक्ती असेल तर खरंच कौतुक होतंच त्या व्यक्तीचं. आणि ही आमची सोन शुभांगी, नांदेडची सिंगल मदर सुरेखाताई, स शुभांगीकडे गेलेलो आम्ही, तिच्या घरी पण हळदी कुंकू घेतलेलं आम्ही. जेव्हा जिजाऊ ब्रिगेडचा प्रोग्राम होता त्या दिवशी गेलेलो. ही आमची निशा, माझी खूप खूप सपोर्टिव्ह फ्रेंड आहे, जी प्रोग्राममध्ये पण आलेली आणि तिने पण सगळ्यांकडून हळदी कुंकू घेतलं. ते फोटो या माझ्या मोबाईलमध्ये नसल्यामुळे टाकू शकले नाही मी, पण निशाने पण सगळ्यांकडून हळदी कुंकू घेतलं आहे. सो एवढं सगळ्यांनी आम्हाला हळदी कुंकाला बोलवलं आहे, आमच्याकडनं हळदी कुंकू घेतलं आहे, तर हीच आमच्या कार्याची पोचपावती आहे की आम्ही जे करतोय त्याला नक्कीच यश मिळेल भविष्यामध्ये. Thanks to all.